नमस्ते. Baramati म्हटलं की कृषी क्षेत्रातले एक पंढरी म्हणून पुढे येत आहे आणि त्याच Baramati मधील कृषी विज्ञान केंद्र ज्या ठिकाणी असंख्य विद्यार्थी घडत आहेत, कृषी क्षेत्रात येणाऱ्या काळात आपले योगदान देणार आहेत, त्याच अनुषंगाने आपल्या जिल्हा परिषद पणदरेच्या शाळेत आज KVK म्हणजे कृषी विज्ञान केंद्राच्या काही विद्यार्थी आलेले आहेत. सरपंच साहेब, काय नियोजन आहे त्यांचं?
नमस्ते. आज आपल्या पणदरे गावामध्ये शारदानगर येथील Baramati कृषी विज्ञान केंद्रातील काही विद्यार्थी महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त आलेले आहेत. तसं पाहता त्यांनी आपल्या पणदरे गावामध्ये 5 जूनपासूनच कार्यक्रम राबवलेला आहे. 5 जूनपासून ते आपल्या गावामध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधणे, शेतकऱ्यांशी शेतीविषयी माहिती त्या शेतकऱ्यांना देणे इथं मुद्दा आणि तसेच योगा डे बी आपल्या इथं शाळेत त्यांनी साजरा केलेला आहे असे त्यांनी. आणि आज महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त आपण पणदरे ZP शाळेमध्ये एक काही झाडं लावत आहे. त्या विद्यार्थ्यांचं आपण ग्रामपंचायत पणदरे, ZP शाळा पणदरे यांच्यातर्फे स्वागत करतोय.
तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आलेला आहात. या ठिकाणी छान वाडाची झाडं मातीशी एकरूप केलेले आहेत. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
अनिकेत मोतीराम लकडे.
कुठल्या शाळेतून आले आहेत आपण?
आम्ही ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय Baramati येथे चतुर्थ वर्षाला शिकत आहेत आणि आत्ता आम्ही या गावामध्ये कृषी कार्यानुभव कार्यक्रमासाठी इथं वास्तव्य करत आहोत. आणि आज दिनांक 1 जुलै म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचा कृषी दिन. या दिनी आम्ही सरपंचांना विनंती केली की आम्हाला वृक्षारोपण करण्यासाठी मदत करावी, परवानगी द्यावी. तर त्यांच्या परवानगीने आम्ही इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न केला आहे.
आता खरं तर शाळेत शिकत असताना आम्हाला वाटतं की ज्या ठिकाणी शाळा असते तिथे शिक्षण घेतलं जातं. हे बाहेरही तुम्हाला भेट द्यावी लागते का? म्हणजे ते तुम्हाला म्हणजे ते करावंच लागतं का तुम्ही ऐच्छिक विषय म्हणून करता?
हो. चतुर्थ वर्षाला आम्हाला तो विषयच असतो. एक 7 आठवड्यांचा कार्यक्रम असतो. कोणत्याही गावात जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधायचा, त्यांचं एकूण राहणीमान कसं आहे हे जाणून घेण्याचा हे आमचा प्रकल्प असतो.
बरं, एक संवाद साधायचा आणि त्यातनी माहिती घ्यायची आणि द्यायची.
शेतकऱ्यांची माहिती जाणून घ्यायची, शेतकऱ्यांचं राहणीमान, त्यांचं नक्की आयुष्य कसं असतं हे जाणून घेण्याचा एक प्रकल्प असतो.
इकडे येण्यास येत असताना तुम्ही संपर्क कोणाशी साधला?
सरपंचांशी साधला आम्ही.
बरं, कसा तुम्हाला त्यांचा हे मिळाला म्हणजे प्रतिसाद?
खूप चांगला प्रतिसाद होता आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला मदत केली. म्हणजे ज्यावेळेस आम्ही गावात आलो त्यावेळेस त्यांनी खूप अशी मोलाची माहिती दिली. त्यानंतर 21 जूनला म्हणजेच आपला योगा दिन असतो, त्या दिवशी त्यांनी आम्हाला सांगितलं की मॅडमशी भेटा. आम्ही योगा दिन साजरा केला आणि आजही त्यांनी अशी मदत केली आम्हाला.
जिल्हा परिषद पणदरेच्या शाळेत तुम्ही आज वृक्षारोपण केलंय, भैया काय सांगशील या निमित्ताने?
काही नाही, आज पहिल्यांदा की आम्ही वृक्षारोपण केले की आम्हाला खूप खूप बरं वाटलं की आणि पर्यावरणाशी आमचा एक नवीन संवाद झाला अशा प्रकारे. आणि सरपंच साहेबांचं मी आभार व्यक्त करतो की आम्हाला ही संधी दिली.
तितकंच गरजेचं आहे जिल्हा परिषद शाळा ही, कारण त्या शाळेने जागा उपलब्ध करून दिलेली आहे. मॅडम, या निमित्ताने काय सांगताल?
आज शारदानगर महाविद्यालयाचे कृषी ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी आमच्या शाळेत आले. त्यांनी योगा दिन आणि आज झाडे लावण्याचा कार्यक्रम केला. मी त्यांचं शाळेच्या वतीनं खूप खूप आभार मानते, सरपंचांचेही आभार मानते आणि इथे जमलेल्या सर्वच वृक्षमित्रांचं, ग्रामविकास पणदरे यांचं खरं तर चांगलं योगदान आहे आणि त्यांचं सुद्धा मी या शाळेच्या वतीनं आभार मानते.
वृक्षमित्रांचे. काय थोडक्यात?
आज या ठिकाणी कृषी महाविद्यालयातील एक तरुण म्हणजे विद्यार्थी आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला, एक वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. एक वडाचे झाड एक मातीशी एकरूप केले, तर त्याबद्दल एक त्यांचेही आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
झाडं लागली म्हणजे जबाबदारी संपली असं नव्हे, तर तुमचं हे शेवटचं वर्ष आहे. तुमच्या शेवटच्या वर्षाला आमच्याकडून शुभेच्छा. परंतु महिना दोन महिन्यांनी या, झाडांची काळजी घेतोय की नाही बघा. कधी वाटलं तर एक बादली होता. आपण या ठिकाणी आलात, वृक्षारोपण केलं, शाळेनी ग्रामपंचायतीने आपल्याला सहकार्य केलं. सगळ्यांचंच आम्ही पणदरे ग्राम विकास मंचाच्या वतीने धन्यवाद देतो. खूप खूप धन्यवाद. ओके.
ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालयाच्या वतीने आज आम्ही इथं पणदरे गावात वृक्षारोपण केले. आज 1 जुलै महाराष्ट्र कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. तसंच आम्ही पूर्वपरवानगीने सरपंचांची पूर्वपरवानगी घेतली व तसंच त्यांनी परवानगीही दिली आणि आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज संपन्न झाला. मी पणदरे गावाचे मान्य सरपंच अजय सोनवणे यांना यांचे आभार मानतो. तसेच इतर सदस्य व पणदरे गाव जिल्हा परिषदचे मॅडम नयनतारा मॅडम त्यांचे देखील आभार. त्यांनी जागा दिली आम्हाला वृक्षारोपणासाठी व इतर सदस्य त्यांनी आम्हाला वेळोवेळी वृक्षारोपणासाठी मदत केली, त्यांचेही आभार. धन्यवाद.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव तेजस सचिन शितळे.
राहणार?
वाघोली, पुणे.
आपलं?
अनिकेत मोतीराम लकडे, राहणार वाघोली, पुणे.
आपलं?
रिद्धीश राजीव पाटील, राहणार नंदुरबार.
मी अमित अनिल नवले, राहणारा शिरूर.
शिरूर. आपलं?
मुकुंद किरण शेजवळ, राहणार शिर्डी.
आपलं?
ज्ञानदेव जगताप, राहणार श्रीगोंदा.
मी गरुड हर्षद गडाम, राहणार मांडवगण फराटा.
मी अनुराग सुनील क्षीरसागर, राहणार लोणंद.
मी वेद मिलिंद चौधरी, राहणार जळगाव.
जळगाव भुसावळ.
हा.
मी सुधांशु उमाकांत कुमावत, राहणार नाशिक.
तुम्हाला Baramati कशी वाटते हो आमची? हा.
चांगली आहे.
हा, तर पूर्ण आमच्या Baramati कडून तुम्हाला शुभेच्छा. येणाऱ्या काळात तुम्ही कृषी क्षेत्रात पुढं प्रगती करताल, शासकीय काय अधिकारी होताल, कोणी कुठल्याही क्षेत्रात. तुमच्याकडून आम्हाला एकच अपेक्षा, येणाऱ्या काळात नो करप्शनचं निसर्गाचं काम करायचं. करणार ना? तुमच्या सगळ्या टीमला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. ओके.